नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर मंजुषा तुमचे सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका या संबंधी जो मराठी विषय आहे त्या मराठी विषयाची जे मागच्या तासामध्ये आपण मागे काही तासं घेतले त्यामध्ये आपण मराठीचा अभ्यासक्रम बघितला होता किंवा किती मार्काला आणि किती प्रश्न आहे या संबंधीची सखोल चर्चा केली होती. आज आपण एक वेगळाच टॉपिक घेऊन आलो की अभ्यासक्रम झाला, किती प्रश्न आहे आणि कसा हे करायचं, किंवा प्रश्न 25 असेल तर गुणांकन किती आहे, 2 गुणांकाचा एक प्रश्न आहे, असं संबंधित आपण सविस्तर चर्चा केली. त्यानंतर मराठीमध्ये व्याकरण आहे, शब्दसंग्रह आहे, आकलनात्मक काही प्रश्न आहे किंवा साहित्यविषयक प्रश्न आपण हे सविस्तर बघितलं. परंतु आज थोडासा वेगळ्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत, ते म्हणजे हे अभ्यासक्रम तर माहीत झाला, पेपरचं पॅटर्नही मराठी विषयाचं माहीत झालं, पण अभ्यास करायचा कसा हा सगळ्यात मोठा प्रश्न. आणि मग मला असं वाटलं की तुमच्यासोबत या संबंधित संवाद साधावा की आपण मराठीचा अभ्यासक्रम कसा पूर्ण करावा आणि परीक्षेला आपण चांगल्या प्रकारे मार्क्स किंवा गुणांकन आपण कसे घ्यावे या संबंधीची चर्चा आजच्या आपण या लाईव्ह सेशनमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी सगळ्यांनी जॉईन व्हा, काही नवीन आले असेल त्यांनी राजमुद्रा अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुढे जाऊ. मला वाटते जॉईन होत असेल तोपर्यंत आपण हो देऊ आणि जॉईन झाल्यानंतर आपण आपल्या याच्याकडे काय करू, भागाकडे वळू. आणि अतिशय महत्त्वपूर्ण स्ट्रॅटेजी वापरायची आपल्याला. अभ्यास तर सगळेच करतात, परंतु अभ्यास केल्यानंतर सगळ्यांनाच गुणांकन मिळते का किंवा चांगले गुणांकन मिळते का, मग तोच करेक्ट अभ्यास होतो का, कोणत्या पद्धतीने तो अभ्यास होतो, या संबंधीची सखोल चर्चा आजच्या या आपण लाईव्ह सेशनमध्ये बघणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण असा टॉपिक आज आपण बघणार आहोत. तरी आपण पटपट जॉईन व्हायचं आहे आणि नंतर आपण आपल्या टॉपिककडे वळणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिक मैत्रिणींनो, सगळ्या जणांना अभ्यासक्रम माहीत झालेला असतो. हा फक्त मराठीच्याच विषयात संबंधित लागू पडणारे असंही नाही, परंतु मी मराठीच्या अनुषंगाने सांगत असले तरीही तुम्ही इतर विषयांसाठी सुद्धा हे जे पॉईंट्स मी सांगणार आहे तुम्हाला त्याबद्दलचा तुम्ही यूज किंवा उपयोग करू शकता. हे सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून ठेवले तरी चालेल, कारण ह्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर निश्चित आपलं यश सक्सेस पक्का आहे. कारण का तर आपल्याला लक्षात येते की कोणतीही गोष्ट अभ्यास असेल किंवा कोणत्याही बाबतीत असेल, टेक्निकल किंवा थोडंसं स्ट्रॅटेजी वापरणे खूप गरजेचे असते. नुसता अभ्यासच केला म्हणून आपल्याला सक्सेस मिळेल असंही नाही, कारण तो जो पेपरचा वेळ असतो त्या वेळेमध्ये आपल्याला अगदी सहजपणे <coughs> प्रश्नांची उत्तरे काय करायची आपल्याला सोडवायची असते. त्याला मग आपण आज काय करू याविषयी चर्चा घेऊ. तर सर्वप्रथम <coughs> अतिशय महत्त्वाचं <coughs> वेळेचे नियोजन. आता वेळेचे नियोजनमध्ये काय आहे, <coughs> तर वेळेचे नियोजनमध्ये तुम्हाला आता कधी परीक्षा आहे आणि परीक्षा आपल्याला परीक्षेला सामोरे केव्हा जायचं आहे ते तोपर्यंतचं वेळेचं नियोजन म्हणजे प्रत्येक दिवशीचं नियोजन, प्रत्येक दिवस. आता प्रत्येक दिवसामध्ये किती, 24 तास, बरोबर आहे. पण 24 तासामध्ये 24 तास होते का? काही महिला ह्या गृहिणी असतात, कारण मुलांना सांभाळत घर सांभाळत आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे. अगदी सोपं आहे, काही फार अगदी अवघड जायचं नाही. मग काय करायचं आपण, 24 तास जरी असले तरीही आपण काय केलं पाहिजे, आपल्या अभ्यासासाठी वेळ कुठे राखून ठेवता येईल ते बघितलं पाहिजे. मग काय करता येईल त्याच्यामध्ये, तर सकाळी सकाळी लवकर उठून आपण जर 2 तास दिले तर मुलं वगैरे उठायच्या आधी, आपण गृहिणींच्या हिशोबानेच मी बोलते आणि बाकी मुलींना तर हा खूप सोपा जाईल, कारण कसं आहे, ज्या अनमॅरिड असतात त्यांना हा प्रॉब्लेम येत नाही, पण जास्तीत जास्त आपल्या महिला मॅरिडमधल्या महिला यामध्ये परीक्षा देण्यासाठी तयार होत आहे. आणि मग यामध्ये सकाळी मी 2 तास केले अभ्यास, नंतर मी दुपारच्या वेळेस किमान 12 नंतर मी अभ्यासाला बसू शकते, किंवा याही पलीकडे कोणी जॉब करत असते त्यांनी सकाळी जास्त वेळ 5 ते 7 जरी केला, 7ला परत आपल्या आपल्या कामाला लागलं तरी चालते. दुपारी वेळ मिळत असेल तर दुपारी किमान 12 नंतर आपण 2 ते 3 तास करू शकतो.
जसा वेळ मिळेल. काही जणांना वेळ भरपूर मिळत असेल 12 नंतर तर 4 तासही करू शकतो, पण 2 ते 3 तास तर करू शकतो आपण, करू शकतो, निश्चितच करू शकतो आपण. गृहिणींची मुलं शाळेत येईपर्यंत किंवा शाळेतून परत येईपर्यंत आपण तो अभ्यास करायचा आपला आणि नंतर आपण आपल्या रोजच्या कामाला लागायचं. इथे किती झाले? इथे 2 तास झाले, इथे 3 तास झाले. आता संध्याकाळी तर होणार नाही, पण रात्री काय करायचं मग? रात्री सगळेजण सगळे आराम करतात किंवा झोपी जातात, त्यावेळेस आपण फक्त 2 तास अभ्यास करायचा. फक्त 2, मी फार म्हणणार नाही. का सांगू का? कारण बरेच जण दिवसभर काम करून थकलेले असतात आणि जास्त वेळ बसण्याची कॅपॅसिटी नसते आणि परत सकाळी अजून उठायचं असते. त्यामुळे तुम्ही 2 तास तर करू शकता. म्हणजे 2 + 3 + 2 किती झाले बघा बरे. 2 + 2 + 3 म्हणजे 4 आणि 3 7. प्रत्येक दिवशी 7 तासाचा अभ्यास जर होत असेल तर परीक्षेपर्यंत किती होईल? कॅल्क्युलेशन तुम्हीच करा. फक्त एवढं आहे की ह्या वेळेच्या नियोजनामध्ये आपल्याला कसं पाहिजे, नियमितता पाहिजे, रोज सातत्यता पाहिजे. एक दिवस 7 तास करते, दुसऱ्या दिवशी 2 तास करते आणि परवाच्या दिवशी ते काहीच करत नाही, असं चालणार नाही. म्हणून परफेक्ट वेळेचं नियोजन कसं असावं, परफेक्ट असावं. आता मी हे जे सांगितलं हे आपण आपल्या तुमच्या तुमच्या पद्धतीने मागे पुढे करू शकता तुम्ही. असंच करावं असं नाही, पण मी रोज 7 तास करू शकते का अभ्यास? सकाळ, दुपार, संध्याकाळ. ज्यांना दुपारी नाही त्यांनी सकाळी 1 तास अजून जास्त करायचा, संध्याकाळी 1 तास जास्त करायचा. ॲव्हरेज काय होईल? समान होईल. म्हणजे काय मला सांगायचं तात्पर्य की तुम्हाला जर कोणतीही परीक्षा पास व्हायचं असेल, वेळेचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. वेळेचं नियोजन जर तुमचं परफेक्ट झालं तर तुम्ही परीक्षेला सामोरे जाण्यासाठी अगदी परफेक्ट तयार होता. त्यानंतरचा दुसरा बघू आपण, सखोल विषय ज्ञान. आता हे सखोल विषय ज्ञान कसं, तर सखोल विषय ज्ञान म्हणजे आधी किती पेपर आहेत आपल्याला, किती पेपरचा अभ्यास करायचा आहे, मग त्या पेपरचा अभ्यासक्रम काय आहे आणि त्या अभ्यासक्रमानुसार आपल्याला एक एक पेपर कंप्लीट करायचा आहे. एकदा का या आपल्या विषयाचं ज्ञान किंवा ज्ञान म्हणण्यापेक्षा आपण सखोल रीडिंग केली, 1 2 3दा सखोल वाचन केलं, आणि ते वाचन करत असताना पॉईंट्स लिहून काढले, ते पुढे आपण बघणारच आहोत, तर सोपं जाते की परीक्षेच्या वेळेस सखोल वाचायची गरज नाही, अगदी शॉर्ट नोट्स वाचून गेलं तरीही चालते. म्हणजे जोपर्यंत आपल्याला त्याची कन्सेप्ट क्लिअर होणार नाही, त्याची संकल्पना क्लिअर होणार नाही, तोपर्यंत आपल्याला अभ्यासाचं पुढे जे काय करायचं आहे ते आपल्याला समजणार नाही. कारण काही जणांचा असा असतो की बाजारात काही ऑब्जेक्टिव्हचे पुस्तक मिळतात किंवा ते वस्तुनिष्ठ प्रश्नांचे पुस्तकं मिळतात, लेबल लावलेले असतात, अंगणवाडी पर्यवेक्षकसाठी समग्र विषयांचं पुस्तक किंवा प्रश्नपत्रिकांचं संच, ते डायरेक्ट सोडवणं योग्य आहे का? नाही. कारण जोपर्यंत तुम्हाला विषयासंबंधित कन्सेप्टच क्लिअर झाल्या नसतील किंवा संकल्पनाच क्लिअर नसेल तर तुम्ही नुसतं प्रश्न सोडून चालणार नाही, कारण तशाच स्वरूपाचा प्रश्न येईल परीक्षेत असं नाही. म्हणून त्यासाठी आधी सखोल वाचन करा, सखोल पूर्ण माहिती मिळवा आणि त्यानंतर मग तुम्ही पुढे प्रश्न उत्तराद्वारे किंवा प्रश्न सोडवू शकता. पुढे नंतर अभ्यासात सातत्य. आता अभ्यासात सातत्य असणं खूप गरजेचं आहे. मी आत्ताच मगाशीच वेळेच्या नियोजनामध्ये सांगितलं की आज अभ्यास केला, उद्या आराम केला, परवा अभ्यास केला, त्याच्यानंतर आराम केला, असं चालेल का? चालणार नाही. कारण कोणतीही परीक्षा आपल्याला द्यायचं असते त्यावेळेस आपल्याला अभ्यासामध्ये निरंतरपणे सातत्य असणे किंवा सतत अभ्यास करणे गरजेचं आहे. भले तो एखाद्या दिवशी थोडा अर्धा तास कमी झाला तर चालेल, पण रोज पाहिजे. रोजचा रोज आपण जसं रोजची आपली दैनंदिनीमध्ये जे सगळे कामं करतो तसंच रोजचा आपला उदरनिर्वाह म्हणजे आपलं काय करतो, उदरभरण करतो, म्हणजे जेवण करतो. कारण आपल्याला जेवण केलं तरच ऊर्जा येईल आणि काम करण्यासाठी आपण तत्पर राहू. तसंच अभ्यास जर आपण रोजचा रोज केला, रोजचा रोज टॉपिक करून टाकला तर काय होईल माहिती आहे का तुम्हाला? या सातत्यामुळे तुमचं रिव्हिजन होईल, वारंवार पुनरावृत्ती होईल आणि परीक्षेपर्यंत असं वेळ येईल की तुम्हाला न वाचतासुद्धा आठवलं तरी जसंच तसं आठवेल. हे सगळं विचारपूर्वक मी तुम्हाला हे पॉईंट्स तुमच्यासमोर याच्यासाठी मांडते आहे की बऱ्याच जणांना अभ्यासाची दिशा माहीत नाही, फक्त एवढंच कळते त्यांना की ही परीक्षा देऊ, लागलं तर लागलं, असं करायचं नाही. आपला वेळही वाया घालायचा नाही, कारण परीक्षा पुन्हा पुन्हा येतीलच असं नाही. मग आपल्याला त्यासाठी काय केलं पाहिजे तर सगळं नियोजन, प्री प्लॅनिंग केलं पाहिजे. कुठलीच गोष्ट नियोजनाशिवाय होत नाही. जिथे नियोजनाचा अभाव आहे तिथे सक्सेस मिळत नाही. आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यांसहित तुमच्यासोबत मला संवाद साधावासा वाटला. आणि म्हणून अभ्यासामध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. अभ्यासात जर तुम्ही वारंवार सातत्य ठेवत असाल तर निश्चितच तुम्हाला काय होईल, अभ्यासाचा फायदा तुमच्या परीक्षेच्या वेळेस किंवा तुम्ही प्रश्न सोडवताना खूप सोपं जाईल. त्यानंतरचा पॉईंट, वाचन करताना शॉर्ट नोट्स काढणे. मी आत्ताच सांगितलं, एक खूपच चांगली सवय आहे, कधी पण लक्षात ठेवा. तुम्ही वाचन करत असताना तुमच्याकडे एक पेन, एक पेज पॅडला लावून किंवा वही छोटीशी असावी आणि मी आज कोणता टॉपिक वाचला, मी जर आता मराठीच्या बाबतीत सांगायचं झालं तर मग मी काय वाचलं, आज वर्णमालाचं घेतलं का गड्या, व्याकरणाचा टॉपिक वाचला का, मग त्यातलं वर्णमाला वाचलं का, मग मी तिथे स्वर किती, व्यंजन किती अशा शॉर्ट नोट्स काढून ठेवेल. स्वर कुठून कुठपर्यंत, व्यंजन कुठून कुठपर्यंत. याचा फायदा काय होतो माहिती आहे का तुम्हाला? तर जेव्हा तुम्ही परीक्षेला जाता त्यावेळेस तुम्हाला पूर्णपणे परत वाचायला वेळ नसतो. तुम्ही फक्त ओव्हरलुक जरी ते शॉर्ट पॉईंट्सवरून केलं तरीही तुम्हाला जसंच तसं आठवते आणि उत्तर देताना किंवा उत्तर जे बहुपर्यायी उत्तर असते ते निवडताना कन्फ्यूज होत नाही आणि संभ्रमात्मक उत्तर तुम्ही निवडत नाही. करेक्ट हे म्हणजे हेच, वर्णमालेतले किती आहे स्वर म्हणजे तेवढे म्हणजे तेवढेच राहणार, त्याच्या पलीकडे नाही, कारण परफेक्ट माहीत असते. आपण आता ते उद्याच्या तासाला बघणारच आहोत. वर्णमालाचा अभ्यास करताना मी तुम्हाला सांगणार आहे काय काय लक्षात ठेवायचे, कसा अभ्यास करायचा आणि प्रश्नाचं उत्तर कसे प्रकारे विचारले जातात यासंबंधी मी तुमच्यासोबत सखोल चर्चा करणार आहे. परंतु अभ्यास करताना शॉर्ट नोट्स काढणे अतिशय महत्त्वाचं आहे. हे सगळ्या विषयालाच अनुसरून आहे, फक्त मराठीलाच आहे असं नाही. मी सर्व विषयासाठी पुन्हा वारंवार सांगते. हे मी जे सगळे मुद्दे सांगते हे तुमच्या अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या जो संपूर्ण अभ्यासक्रम आहे किंवा विषय आहे त्याला सगळ्यालाच लागू पडणार आहे. तरीही मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर अशा पद्धतीने अभ्यास केला निश्चित तुमचं यश कुठेच जाणार नाही आणि फार भापट पसारा करायची गरज पडणार नाही. कारण एकदा शॉर्ट नोट्स काढल्या म्हणजे काय, पुन्हा पुस्तकाकडे जायची गरजच नाही ना. तेवढंच पाठ करत राहायचं, तेवढंच वाचत राहायचं, संपलं. परीक्षेच्या वेळेस अगदी ऑब्जेक्टिव्ह स्वरूपातच तुम्हाला विचारणार आहे, दीर्घोत्तरी प्रश्न नाही आहे, वर्णनात्मक प्रश्न नाहीच आहे. म्हणून शॉर्ट नोट्स काढणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही जर शॉर्ट नोट्स काढत असाल तर तुम्हाला त्या शॉर्ट नोट्स परीक्षेच्या आदल्या दिवशीपासून तर परीक्षेला जाईपर्यंत तुम्ही सहजपणे वाचून घेऊ शकता. इतका वेळ तुमचा वाचतो. आणि एखादा शॉर्ट नोट्स काढल्यानंतर, एखादा पॉईंट वाचल्यानंतर जर वाटलं आपल्याला की नाही नाही मला हे थोडंसं काही आठवत नाही, पटकन पुस्तकात तो पॉईंट आपण बघू शकतो, ते पण करता येते, कारण आपल्याला माहीत असते कोणत्या याच्यामधला आहे हा पॉईंट. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी शॉर्ट नोट्स काढताना प्रकरण वाईज काढा, टॉपिक वाईज काढा, म्हणजे सोपं जाईल. ह्या टॉपिकमधला एखादा शॉर्ट पॉईंट्स आठवला नाही तर पटकन त्या टॉपिककडे आपल्याला जाता येईल, पटकन बघता येईल. आणि ह्या शॉर्ट नोट्सचा अतिशय उपयोग आहे. त्यानंतर पुढे अवघड अवघड जो भाग आहे हा जो काय म्हणलाय, अवघड घटकांची पुनरावृत्ती करणे. आता पुनरावृत्ती करणे म्हणजे रिव्हिजन करणे. अगदी सोपं म्हटलं तर <coughs> रिव्हिजन करणे. पुनरावृत्ती जर वारंवार तुम्ही करत असाल, कारण रोजचा दैनंदिन अभ्यासक्रम आपला ठरलेला आहे, मी आधीच वेळेचं नियोजन सांगितलेलं आहे. आज हा टॉपिक, हा विषय संपला की उद्या मी दुसरा विषय, म्हणजे 4 दिवसात जर एक पेपर माझा संपत असेल तर दुसरा पेपर मी सहज घेणार. पेपर म्हणजे आपला विषय, आणि मग तो विषय मी घेतला की तो संपला की तो परत रिसायकल, म्हणजे परत पुन्हा मी पहिला घेतलेल्या विषयाकडे येणार. म्हणजे वारंवार काय होणार, पुनरावृत्ती होणार किंवा सराव होणार किंवा पाठांतर होणार. आणि याचा परिणाम आपल्याला उत्तर सोडवताना किंवा प्रश्नाचा वाचन केल्यानंतर लगेच उत्तर आपल्याला क्लिक होईल, कारण तेवढी रिव्हिजन आपली झालेली असेल. आणि मग अवघड जो टॉपिक आहे याला वारंवार वाचन करा. एखादा टॉपिक जाईल तुम्हाला अवघड, एखादा टॉपिक अवघड जाईल किंवा एखादा विषय अवघड जाईल, मग त्याला सोडून द्यायचं का? नाही. इंग्रजीसारख्या विषयाला थोडा जास्त वेळ द्यायचा. आपला मराठीचा वेळ आपण तिकडे कन्वर्ट करू शकतो, कारण मराठीला जास्त वेळ द्यायची गरज नाही. कारण मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर मला नाही वाटत की वेगळा वेळ तुम्हाला द्यावा लागेल, कारण मराठी खूप सोपं आहे, समजलं बिनधास्त लिहू शकतो आपण, इतकं स्मरणात राहू शकते, कारण आपली मातृभाषाच मराठी आहे. पण बाकीच्या कठीण विषयाला मी तो वेळ वाचवून देऊ शकतो. मी मराठीला 2 दिवस दिले तर इकडे 4 दिवस मी इंग्रजीला देऊ शकतो. म्हणजे काय, आपल्याला कुठे कोणता टॉपिक अवघड जाते किंवा कोणता घटकाचे आपल्याला अवघड जाते या संबंधीची पुनरावृत्तीसुद्धा करू शकतो आपण, किंवा वारंवार आपण रिवाईज करू शकतो, आणि त्याचा फायदा निश्चितच आपल्याला पेपर सोडवताना होईल. त्यानंतर PYQS खूप महत्त्वाचा भाग आहे हा. मागील झालेल्या प्रश्नपत्रिका किंवा मागे जे मागील वर्षाच्या काही प्रश्नपत्रिका असेल किंवा प्रश्नसंच असेल ते बघणं खूप गरजेचं आहे. का बघणं गरजेचं आहे? कारण आपण जे उत्तर लिहिणार आहोत किंवा उत्तराला टिक करणार आहोत ते उत्तर कसं निवडायचं किंवा प्रश्न कशा स्वरूपाचा विचारलेला आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्ही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडत असाल, प्रश्नपत्रिका सगळेच बघतात, पण ते जर आपण वेळ लावून जर सोडवलं तर काय होईल माहिती आहे का तुम्हाला? निश्चितच तुम्हाला त्या वेळेचं नियोजन पक्क होईल, बरोबर आहे. कारण का ती वेळ रोज तुम्ही वेळ लावून ती प्रश्नपत्रिका सोडवत असाल तर तुम्हाला काय नाही, तुम्ही रोज सोडवू शकत असेल तर 4 दिवसाला एकदा सोडवा, परीक्षा जशी जशी जवळ आली तसं तसं रोज सोडवा किंवा आठवड्यातून एक सोडवा. एक वेळ असं येते की, आणि तुम्हाला माहिती आहे का PYQS प्रश्न जे असतात त्या स्वरूपाचे वारंवार रिपीट होतात प्रश्न.
फक्त विचारण्याचं किंवा शब्दाची अदलाबदल होत असते, बाकी काही होत नाही. प्रश्न कारण तेच टॉपिक तेच घटक त्यावरच विचारायचे असते. प्रश्नाचा स्तर बदलतो किंवा प्रश्न विचारण्याची पद्धत बदलते, बाकी काहीच नसते. फक्त आपल्याला अंडरस्टँडिंग करून ते प्रश्न वाचायचे असतात आणि उत्तरसुद्धा त्याचं निवडायचं असते. म्हणून वेळ लावून जर तुम्ही सोडवत असाल तर तुम्हाला निश्चित कळते की खरंच मला त्या वेळेमध्ये प्रश्न माझे सोडवणं होतात का, की मला अधिकचा वेळ लागतो आहे की कमी वेळ पडतो आहे, काय जे काही असेल हे कधी कळेल आपल्याला? वेळ लावून जर सोडवलं. एक तर वेळ लावून सोडवणे, ती वेळेची तयारी होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागील प्रश्नांचा सराव होईल. मागे कशा पद्धतीचे प्रश्न विचारले आणि आपण काय केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचा याला प्रश्नालाच अनुसरून आपण अभ्यास केला पाहिजे किंवा जसे प्रश्न विचारतात तशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, तशाच पद्धतीने शॉर्ट नोट्स काढल्या पाहिजे आणि तशाच पद्धतीने आपण अवघड जे घटक आहे त्याला वारंवार रिव्हिजन केले पाहिजे. म्हणजे हे सगळं आपल्याला कसं कधी कळेल, जेव्हा आपण PYQS बघूत आणि आपण अधूनमधून ते प्रश्न बघणार आहोत. आपण प्रश्न कसे असतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या मराठीच्या बाबतीतले किंवा मराठीत कसे विचारले जातात प्रश्न आणि उत्तर सोडवणं कसं अगदी सोपं आहे, फक्त लक्ष देऊन आणि अगदी आपण काय म्हणतो आपण लक्षपूर्वक ते वाचन करून त्याचा प्रश्नाचा अर्थ समजून घ्यायचा आणि मग उत्तर निवडायचं. उत्तर चुकण्याचे चान्सेस कमी असतात. अन्यथा काय ते समान जवळजवळ उत्तर सारखे सारखे असलेले दोन पर्याय दिलेले असतात. अशा वेळेस कन्फ्युजन होण्याचं खूप हे असते. मग आता अशा वेळेस काय करायचं, कसं निवडायचं? मी मागे अभ्यासक्रम जेव्हा सांगत होते किंवा अभ्यासक्रमाची ओळख करून देत होते त्यावेळेस काय केलं, मी तुम्हाला प्रश्न दोन प्रश्न तुमच्यासमोर सोडवून दाखवले होते आणि निश्चितच तशाच स्वरूपाचे प्रश्न येतात. थोडी काठिण्य पातळी कमी असते बाकी इतर वर्गापेक्षा किंवा इतर परीक्षेपेक्षा. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की परीक्षा आपल्याला अंगणवाडी पर्यवेक्षिकेची परीक्षा द्यायची आहे, परीक्षा साधी नाही आहे आणि पदही सोपं नाही, पद पण खूप छान आहे आणि परीक्षाही तुम्हाला तशीच अभ्यासपूर्वक द्यायची आहे. मग काय करावं लागेल, वेळेचं नियोजन करावं लागेल, योग्य ते वेळेचं नियोजन करावं लागेल. त्यानंतर सखोल विषय ज्ञान, विषयाचा सखोल अभ्यास करावा लागेल. तसेच पुढे अभ्यासात सातत्य असावं लागेल. एक दिवस अभ्यास केला, 4 दिवस नाही केला असं चालणार नाही. तसंच पुढे वाचन करत असताना शॉर्ट नोट्स काढणे खूप गरजेचं आहे, कारण तुमच्याकडे लेखी स्वरूपात मटेरियल जेवढं जास्त असेल तेवढं तुम्ही PYQS सोडवताना सुद्धा एकदा शॉर्ट नोट्स वाचून घेतले की तुम्ही PYQS वेळ लावून सोडवू शकता. त्याच्यासाठी शॉर्ट नोट्सची गरज आहे काढणे. त्यानंतर पुढे अवघड घटकांची पुनरावृत्ती म्हणजेच रिव्हिजन करणे गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PYQSला काय करावं लागेल, आपल्याला वेळ लावून सोडवावं लागेल.
म्हणजे ह्या जर आपण स्ट्रॅटेजी कुठेही परीक्षा द्या, तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, कितीही विषय अवघड असू द्या, तुम्ही जर या पद्धतीने जर तुम्ही परीक्षेला सामोरे जात असाल तर काय होईल, निश्चितच मी सांगते तुम्हाला, तुमचा रिझल्ट आलाच म्हणून समजा. एवढी शाश्वती मी तुम्हाला देते, कारण हा सगळा अनुभव मी सांगते आहे की परीक्षेला सामोरे जाणं फार अवघड नसते, फक्त आपल्याला काही क्लुप्त्या वापराव्या लागतात किंवा स्ट्रॅटेजी वापरावी लागते, पद्धतशीरपणा असावा लागतो अभ्यासामध्ये, नीटनेटकेपणा असावा लागतो. आणि मग बघा तुम्ही अगदी इझी गोईंग तुम्ही परीक्षेला पुढे सामोरे जाऊ शकता आणि चांगले मार्क्स घेऊन, ॲव्हरेज चांगला घेऊन तुम्ही मार्कचा निश्चित तुम्ही त्या पदापर्यंत पोहोचू शकता. पण त्यासाठी तुम्हाला आधी काय करावं लागेल, या असा तुम्ही तुमच्या घरी वेळापत्रक तयार करून टाका किंवा हे पॉईंट्स तुमच्याकडे आता स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि हे पॉईंट्स तुम्ही डोळ्यासमोर ठेवायचं, खरंच मी या पॉईंट्सनुसार चालले का? आणि जर तुम्ही, मी तुम्हाला एवढा विश्वास देते, याच्या व्यतिरिक्त काहीच करायचं नाही, हे फक्त तुम्हाला फॉलो करावं लागेल सगळे. यातले सगळेच घटक जर तुम्ही किंवा मी जे मुद्दे सांगितले हे एकूण एक फॉलो जर केला तर मी 100% नाही 200% शाश्वती देते की तुमचा रिझल्ट आला समजून घ्या. आणि फार काही अवघड नाही आहे हे गोष्टी फॉलो करणं, फक्त आपल्याला नियोजनबद्ध अभ्यास करायचा आहे, नियोजनाच्या बाहेर जायचं नाही, वेळ पण कमी पडता कामा नये, अभ्यासही कमी होता कामा नये आणि पेपर तर आपल्याला चांगले गुणांकन घेऊन पास व्हायचं आहे, काही बाउंड्रीवर पास व्हायचं नाही आपल्याला, कारण त्याच्यामध्ये सुद्धा खूप कॉम्पिटिशन राहणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींसहित तुमच्यासोबत संवाद साधावा, कारण अभ्यासक्रम सगळ्यांनीच सांगितला, अभ्यासक्रम सगळ्यांना माहितीही असतो परीक्षेला जायचं म्हणजे, पण हे घटक माहिती आहे का आपल्याला? आपण कधी याचं फॉलो केलं का, किंवा अशानुसार कधी अभ्यास करून बघितला का? मग करून बघायला काय हरकत आहे, याला काही फार वेगळं मेहनत लागणार नाही. अभ्यासामध्येच आपल्याला नियोजनबद्ध असे पॉईंट्सनुसार अभ्यास करायचा आहे, म्हणजे आपण निश्चितच आपण काय होऊ करू शकू आणि उद्या जो आपण जी समोर येणारी परीक्षा आहे त्याला चांगल्या प्रकारे सामोरे जाऊ शकतो. आणि मग यासारख्या नवीन नवीन आपली तर बॅच आता सुरू झालेली आहे आणि यासारखे नवीन नवीन जरी गोष्टी आहे किंवा नवीन नवीन महत्त्वाच्या माहिती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि उद्या तर आपण आपल्या महत्त्वाच्या टॉपिककडे म्हणजे आपल्या मराठीतील व्याकरण टॉपिककडे जाणार आहोत. त्यामुळे मला असं वाटते की तुम्ही रोज जे आपण 7:30चं रोजचं लाईव्ह असते त्याच्यात वेगवेगळे विषयाचे प्राध्यापक तुमच्यासमोर यायले आणि तुम्ही काय केलं पाहिजे तर ते नित्य नियमाने बघा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा किंवा मैत्रिणींना नक्कीच शेअर करायला सांगा, कारण एकमेकांना जर सांगितलं तर नक्कीच त्यांचाही फायदा होईल. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर rajmudra academy pune या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तसंच तुम्ही ही माहिती आवडली तर नक्कीच लाईकसुद्धा करा, म्हणजे अशा प्रकारची माहिती मी पुढे पण तुम्हाला सांगेल. आणि तसंच आपल्याला शेअरसुद्धा करायचं आहे, म्हणजे अधिकापर्यंत महिलांपर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून याचा फायदा सगळ्यांना होईल. परंतु तत्पूर्वी अजून एक सांगायचं आहे की आपली बॅच सुरू झालेली आहे आणि त्या बॅचबद्दलची माहिती तुम्हाला दिनेश सर सांगणार आहे. त्यासाठी मी दिनेश सरांना म्हणते की सर तुम्ही काय करा, पुढील माहिती सांगा.
Thank you madam. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं rajmudra academy pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी दिनेश सर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. तर आपल्या सर्व भगिनींना सांगण्याची या ठिकाणी का गरज आहे, कारण काही भगिनी जी आहेत ती नव्याने या ठिकाणी जॉईन होत आहेत. तर सर्व भगिनींना मी सांगू इच्छितोय की आपल्या या राजमुद्रा अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपली ही अंगणवाडी सुपरवायझरची जी बॅच आहे ती लॉन्च झालेली आहे, ती सुरू झालेली आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन जे प्ले स्टोअर आहे त्या प्ले स्टोअरवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला राजमुद्रा अकॅडमीचं या टाईपमध्ये या कलरमध्ये जे ॲप दिसेल त्याला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ॲपमध्ये ही आपली सुपरवायझरची बॅच जी आहे तिच्यातली संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असेल. जसं की ही बॅच किती दिवस चालणार असेल, एक व्हिडिओ किती वेळेस आपल्याला बघता येईल, त्याची फीज काय असणार आहे, त्याचं स्टडी मटेरियल काय काय आपल्याला प्रोव्हाइड होणार आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती जी आहे हे तुम्हाला या ॲपवरती मिळू लागेल. आणि याच्या आधीचे जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज तुम्ही राजमुद्रा अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला व्हिजिट केल्याच्या नंतर लाईव्हमध्ये जा, लाईव्हमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिकाचे म्हणजे अंगणवाडी सुपरवायझरचे सुरूचे आणि आत्तापर्यंतचे सगळे व्हिडिओ त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर एकच काम करायचं आहे की प्ले स्टोअरमध्ये जाऊन राजमुद्रा अकॅडमीच्या या कलरमध्ये असणाऱ्या ॲपला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. आणि अधिक माहितीसाठी जो खाली नंबर दिलेला असेल त्या नंबरवरती तुमच्या संपूर्ण जी शंका आहेत त्याचं तुम्हाला त्या ठिकाणी निरसन होईल. ओके, तर या ठिकाणी आपण थांबूया, परत भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.